बेटा, what is the date today? It's 16th July. तुमच्या नियमितच्या सरावाचा रेग्युलरचा वेळ तुम्ही अभ्यासासाठी देत आहात आणि उत्कृष्ट पद्धतीने सरावात आहात. खूप छान मेहनत घेत आहात. तुम्ही काय काम करत आहात, तुम्ही कशा पद्धतीचा अभ्यास करत आहात, लिखाण, वाचन की काय नुसतंच बसून आहात, याकडे आमचं बारकाईने लक्ष आहे. तुम्ही छान मेहनत घ्यायलात बाळांनो, उत्कृष्ट मेहनत घ्यायलात, त्याबद्दल आम्ही पाहतसुद्धा आहोत आणि तुम्हाला विचारणासुद्धा करणार आहोत. ठीक आहे. सुंदर अभ्यास केला आहे. आज 16 जुलै आणि उद्या सण आहे आषाढी एकादशीचा आणि मोहरमचा सुद्धा. उद्या आषाढी एकादशी निमित्ताने तुमच्यापैकी बऱ्याच जणांची उपवास आहेत, काहींचे उत्साहात आहेत तर काहींचे दुसरे धरत आहेत म्हणून आहेत, हरकत नाही. पण उद्या तुम्हाला निवांत थोडा वेळ सकाळी झोपता येईल 6 वाजेपर्यंत. किती वाजेपर्यंत झोपता येईल? एरवी किती वाजता उठत आहात तुम्ही? 5ला उठता. उद्या तुम्हाला 1 तास थोडा जास्त झोपता येईल. ओके, ठीक आहे बाळांनो, उद्या तुम्हाला 1 तास जास्त झोपता येईल. Did you got that? नक्की? ओके. वर कोण आहे तिकडे? मारावार भैया आहे. मारावार भैयाची पाठ दिसली तरी ओळखू येत होतो. छान. ओके बेटा, छान अभ्यास केलात का तुम्ही? सुंदर अभ्यास केलात सर्वांनी? मनोज, तू खरं सांग, छान अभ्यास केलास का? खोटं बोल नको, मी विचारणा करणार आहे आता. तू रे बाळा, छान अभ्यास केलाय? हां, मी विचारणार आहे. आणि अभ्यास म्हणजे नुसतं बसून राहायचं असतं का बरं? जर वाचन केलं तर ते कसं करायचं? शाबाश शाबाश. जर लिखाण केलं तर ते कसं करायचं? छान छान छान. अभ्यास हे कशाचं काम आहे? खूप छान, खूप छान. सुंदर उत्तर, छान प्रतिसाद. अतिशय लहान असणारे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने सरावात आहेत. आणि आता एरवी ती दररोज 11पर्यंत जागतातच, आजही ती या टाईमपर्यंत जागलीत. त्यांना सध्या आरामासाठी वेळ देणं फार गरजेचं आहे आणि सुंदर तयारीत आहेत. आणखी कोणाकोणाला थोडं जागायचं आहे, आणखी बरं जास्त जागायचं आहे, त्याने हात वर करा बरं. कोणाकोणाला जागायचं आहे? बापरे, तिकडे 9चे दादा आहेत दोन, मनोज आणि शिनू. इकडे 10चे 9चे दादा आहेत, त्यांचा गणेश भैया आहे, वर संस्कार आहे आणि या ठिकाणी इकडे मारावार भैया आणि ही लहान मुलंसुद्धा उत्साहात. Very good, very good. बापरे, अरे तुम्ही एवढ्या स्पर्धेत नका राहू, तुम्ही लहान लहान बेबी आहात, टोमॅटो, पोटॅटो. ओके, एवढी स्पर्धा नका करू. ठीक आहे बेटा, हां चालेल चालेल. छान अभ्यास करत आहात तुम्ही, उत्कृष्ट अभ्यास करत आहात. आधी छान अभ्यास चालू आहे का तुझा? नक्की सुंदर समजून घेऊन अभ्यास करायलास, एक नंबर. चांगला अभ्यास करत आहेस, सुंदर अभ्यास कर, मी विचारणा करणार आहे बेटा. ओके.